काय रे, शांत शांत का बसलायस? कॉल करून बोललास, भेटून बोलतो. बोल ना, काय आलं?
येईल ना रे ती. कालपासून फोन नाही आला यार, आणि मी फोन करतो तो उचलत पण नाही, आणि आता तर फोन लागतच नाही. मला तर वाटतंय फोन बंद करून ठेवला असेल.
शांत हो तू, सगळं ठीक होईल.
कसा शांत बसू सांग ना, कसा शांत बसू? काल रात्री तिच्यामुळे झोप नाही लागली मला. कधी या कुशीवर तर कधी त्या कुशीवर, सारखं त्या घड्याळाकडे लक्ष द्यायचे. आताच येईल, मगच येईल, नाही आले रे.
तू टेन्शन नको घेऊ रे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये कधी ना कधी होतच. मनाला नको लावून घेऊ तू.
का म्हणायला नको लावून घेऊ सांग ना, का म्हणायला नको लावून घेऊ? तिच्यामुळे जगणं मुश्किल झालं यार माझं. चिडचिड होते माझी, श्वास गुदमरतो रे. ती नसेल ना तर कशातही मन लागत नाही रे. तुला काय वाटतं, येईल ती परत?
येईल, येईल ती परत.
मला नाही वाटत येईल ती परत. तिला देखील जायचेच होते आणि ती गेली जीवनामध्ये अंधार करून माझ्या. आयुष्य खूप सुंदर आहे रे, पण ती नसेल ना रे, सगळं व्यर्थ आहे यार.
अरे मला एक सांग, तुला त्रास देऊन तिला काय एवढं भेटणार आहे?
मला नाही माहिती, पण वर्षाच्या प्रत्येक महिन्याला, महिन्याच्या प्रत्येक आठवड्याला, आठवड्याच्या प्रत्येक दिवसाला आणि दिवसाच्या प्रत्येक सेकंदाला ती माझ्यासोबत असायची. हा मोबाईल, TV, काय उपयोग याचा? मला नाही वाटत ती परत येईल. काय मिळालं असेल यार तिला?
जाऊ दे, जे झालं ते सोडून दे. तिच्या ऑफिस खाली जा, तिला समजव, तिला म्हणव, ती येईल परत. तिला यावंच लागेल तुझ्यासाठी.
मला नाही वाटत ती परत येईल. तो आनंद हरवून गेला रे माझ्या आयुष्यातला.
प्रयत्न कर, येईल ती, नक्की येईल आणि तिला यावंच लागेल.
दादा, लाईट आली.
आली ती, आली. अरे तू बोलला ना ती येणार, आली ती बरोबर. माझं चल मोबाईलला चार्जिंग लावतो, चल. काल रात्री तिच्यामुळे झोप नाही लागली मला. आयुष्य खूप सुंदर आहे रे, पण ती नसेल ना रे, सगळं व्यर्थ आहे यार. हा मोबाईल, TV, काय उपयोग याचा?
लाईटीबद्दल बोलत होता हा.
लाइट के लिए कोई रोता है क्या?
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Creative namune.
डोळे ए थांब, परत सांग. डोळे कशाला असे असे फिरवतोय?
आणि आता तू मागं कशाला बघितलं रे?
काय पुढं?
ठीक आहे, ठीक आहे, कट नको करू, कट नको करू.
तुझा डायलॉग
घे पटापट घे.
काय माझा डायलॉग सांगतो रे?
नाही आली यार. तुझा डायलॉग डायलॉग विसरता.
आज घे पुढे.
मला नाही माहिती, पण महिन्याच्या प्रत्येक, सॉरी,
तुझ्यासाठी.
ए, हे नको घेऊ, तिला भेट. कुठे भेटणार?
तिला भेट भेट घ्या.
भेटला, तिला समजव कुठे
कुठं जाऊन भेटू?
नाही, एक काम, सगळ्यांना काय वाटणार?
मांडी लाल झाले आपटू आपटू.
सारखे दरवेळेस असं करतो.
ये चल.
तू काय कर माहितीये का?
अरे माझा पुढचा डायलॉग सांग ना, म्हणजे मी बोलतो पटकन. आता एवढं फ्लो मध्ये आले.
मला नाही वाटत येईल ती. संतोष.
पाठ आहे का तू काना पाठ पाठ नाही, काय नाही.
अरे अरे, याचा डायलॉग आहे, त्याच्यानंतर माझा कंटिन्यू तुझा डायलॉग आहे.
कुठे आता? आता मी बोललो ना येत.